नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व पुढील ग्रुपवर पाठवा. आजची बातमी. श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी येथील टोल नाका सुरू करण्यात आला असून टोल नाक्यापासून 12 किलोमीटर अंतरावर असलेल्यांना टोल नाका लागणार नाही असे नितीन गडकरी यांनी स्पष्ट केले आहे. परंतु काष्टी येथील टोल नाक्यावर काष्टीतील लोकांकडून टोल घेतला जात आहे. हे विशेष निवडणुकीपूर्वी सर्व नागरिक व पुढील पुढारी एक झाले व टोल नाका बंद केला. निवडणूक झाली, 2 महिन्यात टोल नाका पुन्हा सुरू झाला असून विरोधक व सत्ताधारी गप्प का आहेत? श्रीगोंद्यावरून दौंडला जाणाऱ्या वाहन चालकांना अवघ्या 2 किलोमीटर रस्ता वापराचे येण्या जाण्याचे 180 रुपये मोजावे लागत आहे. टोल नाका बंद पाडणारे व्यापारी असोसिएशन नेते मंडळी गप्प का बसले आहेत याची चर्चा सुरू झाली आहे. 12 किलोमीटर आतील भागात राहणाऱ्या नागरिकांना टोल नाका येथे सूट देण्यात यावी अशी मागणी होत आहे.